लक्ष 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 लक्ष.
कर्मचारी जागेवर नसल्याचं नागरिकांचं म्हणणं. जन्म व मृत्यू नोंदणी अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तर अन्वये जन्म व मृत्यूची नोंद घटना घडल्यापासून एकवीस दिवसांच्या आत करणे बंधनकारक आहे. नाशिकमधील पंचवटी विभागीय कार्यालयात जन्म मृत्यू दाखल्यांसाठी नागरिकांना दीड ते दोन महिने वाट पाहावी लागत असल्याने नागरिकांनी तक्रारीचा सूर लावला आहे. महत्त्वाच्या कामांसाठी लागणाऱ्या या कागदपत्रांना उशीर होत असल्याने आणि त्यातही पंचवटी विभागीय कार्यालयातील कर्मचारी जागेवर नसल्याने यामुळे अनेकांना अडचणींचा सामना करावा लागत असून पंचवटी विभागीय अधिकारी, जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी तसेच महानगरपालिका आयुक्तांनी यात लक्ष घालण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. सॉफ्टवेअरला प्रॉब्लेम असल्याची आणि त्यामुळे जन्ममृत्यू दाखले लेट होत असल्याचं कारण येथील कर्मचाऱ्यांकडून दिले जात असून हे दाखले लवकरात लवकर मिळवून देण्यात यावेत अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. वारंवार चकरा माराव्या लागणाऱ्या नागरिकांचे हाल थांबणार का, असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.